मी वेडी नाही. नाही हो. नाही, मी वेडी नाही. नाही, मी वेडी नाही. नाही, मी वेडी नाही.
वा वा वहिनी वा, बस तुम्ही ना स्त्रिया बस एवढंच करू शकता. जरासं संकट कोसळलं की मन भरून रडणं आणि स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करणं. म्हणूनच हा समाज कदाचित स्त्रियांना अबला असं म्हटलंय. पण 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 नाही वहिनी, आठवा आठवा त्या पहिल्याच्या काळातल्या स्त्रियांना की ज्या स्त्रिया स्वतःच्या अन्यायाविरुद्ध झुंज देऊन स्वतःच्या नावाचा कायमचा इतिहास घडून ठसा उमटवून गेले. स्वराज्याची पताका बांधावयास लावणारी शिवबाची आई जिजाबाई, इंग्रजांना सडो की पळो करून सोडणारी झाशीची राणी लक्ष्मीबाई, शिक्षणाची मशाल हाती घेऊन या अज्ञानाचा अंधार दूर करणारी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले, दलितांचे अश्रू पुसणारी माता रमाई, या सर्व स्त्रियाच होत्या की ज्या स्त्रिया आज पुरुषांच्या अहंकारालाही लाजवून त्यांना आज मातीमोल करून ठेवलाय. मग मला सांगा वहिनी, तुम्ही का नाही सांगा ना वहिनी.
का करायचं? काय करू मी?
वहिनी संघर्ष, हो वहिनी, संघर्ष हा जीवनाचा महत्वाचा भाग आहे आणि तो स्वतःला अधिक मजबूत आणि धैर्यवान बनवतो. होय वहिनी, तुमच्यावर झालेल्या अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आणि होय वहिनी, या अत्याचारी समाजाला दाखवून द्या की आजची स्त्री ही अबला नाही.
पण प्रथमेश, हे कुणासाठी करायचं?
वहिनी, अगं तुमच्यापासून हिरावून घेतलेल्या त्या सुखी संसारासाठी त्या निष्पाप होणाऱ्या बाळाचा जीव घेतला गेला. त्या हो वहिनी, तुम्ही त्या नराधमाला असंच सोडणार? तुम्ही स्त्रिया अत्याचार सहन करत बसता म्हणूनच या समाजातला राक्षसी माणूस तुमच्यावर अत्याचार करत असतो. मला सांगा वहिनी, मला सांगा वहिनी, याला कारणीभूत कोण? ते फक्त आणि फक्त तुम्ही स्त्रिया. हो वहिनी, उठा वहिनी, उठा. तुमच्यावर झालेल्या अन्याय आणि अत्याचाराविरुद्ध आवाज उठवून त्या राक्षसाचा नायनाट करा की ज्याने तुमच्या संसारात वादळ निर्माण केलं.
होय, त्या निष्पाप जीवाचा बळी घेतला ना, मी नाही सोडणार प्रथमेश त्याला, मी नाही सोडणार त्याला. माझ्या सुखी संसारामध्ये त्यांनी आग लावली आहे ना, मी नाही, मी एवढी सहजासहजी हार नाही मानणार प्रथमेश. मी जिंकणार आणि त्याचा नायनाट करणार.
होय वहिनी, अगदी अगदी बरोबर बोलल्या वहिनी. वहिनी मी बसा वहिनी, मी तुमच्यासाठी डबा आणला. वहिनी, संकटाला तोंड द्यायला अंगात बळ असावं लागतं वहिनी. हे दोन घास खाऊन घ्या वहिनी.
प्रथमेश, मी इथे राहून राहून वेडी होईल. प्रथमेश, मला इथून बाहेर काढा, मला इथे नाही राहायचं, मला इथून घेऊन चला.
हो वहिनी, मला माहित आहे वहिनी, तुम्ही पागल नाही वहिनी. आणि हो वहिनी, मला माझं डोकं अगदी अगदी त्याच विचाराने सुन्न झालंय. कारण या पागल दवाखान्यातल्या माणसानं तो हरामखोर विक्रांत पैशाने घेतलाय. पण वहिनी, वहिनी हार पत्करायची नाही. मी माझे प्राणपणाला लावून मी तुम्हाला इथून घेऊन जाणार वहिनी. हार पत्करायची नाही वहिनी. मी आहे तुमच्या पाठीशी. ओ वहिनी, मी आहे तुमच्या पाठीशी. हार
दुःख झेलुनी संसाराचे नाही कसली हारी, प्राणपणाला लावून सगळे रमली संसारी.
दुःख झेलुनी संसाराचे नाही कसली हारी, प्राणपणाला लावून सगळे रमले संसारी. लक्ष्मी भाग्यलक्ष्मी, लक्ष्मी भाग्यलक्ष्मी, लक्ष्मी लक्ष्मी या घरची, या घरची, या घरची.